हे बघा, ते काल रात्री आलेलो ना, ते अंधारात दिसत नव्हतं कॅमेऱ्यामधून. किती सुंदर आहे बघा, पूर्ण तसंच आहे. ही पुरी मार्केट स्ट्रीट आहे, कमीत कमी तीन किलोमीटरची असेल, तीन ते दोन किलोमीटरची. आणि ही जी पोरगी बसली आहे ना, हे लॉटरी सिस्टीम आहे ऑनलाईन. बघा किती सुंदर आहे. बारके बारके पोरं ते काय काय करतात, काय म्हणतात त्याला, काहीतरी शब्द आहे, टीचिंग घेतात आहे. आणि इतके शांत, म्हणजे कोणाच्या पण चेहऱ्यावर हावभाव नाही. हा हावभाव नाही म्हणजे कसे आपल्याकडची लोक आता बाजूवरून कोणतरी जातोय असं वेगळं, समजा फॉरेनर जातोय किंवा काय बघणार ना, ते आपल्या ह्याच्यामध्येच बिझी, त्यांचं काम शिक्षण खरंच बेस्ट आहे. फक्त याचं निगेटिव्ह इफेक्ट काय पडतात माहिती आहे काय माहिती, ते लोक मुलं नंतर लग्न करतात की काय माहिती नाही. कारण हाच एक विषय तुम्ही जर मंगोलियन हिस्ट्रीमध्ये बघितला ना, की चंगीज खान ज्यावेळी मारून टाकलं त्याच्यानंतर बौद्धिझम आलं तिकडे, भारतातून गेले याच्यानंतर, ते बहुतेक जणांनी बुद्धिझम स्वीकारल्याच्या नंतर ते लग्नच करायचे नाही, त्यांचा फर्टिलिटी रेट पूर्ण डाऊन झालेला. आणि मग सोव्हिएत युनियन ज्यांनी काय म्हणतात ना, त्यांच्यावरती त्यांच्या माणसांना रोजगार देण्यामध्ये आणि काही नियम लावले, म्हणजे नियम असे होते कठोर सोव्हिएत युनियनचे की जर मंगोलियावरती की जर कोण म्हणजे मुलं पैदा नाही केली वगैरे काय, तर त्यांना टॅक्स द्यावा लागायचा. विचार करा, काय तर पॉप्युलेशन कमी होत चाललेलं. आणि रशियाला काय भेटायचं, चीपर लेबर भेटायचे. आता लाओसची कंडिशनसुद्धा अशीच आहे. लाओस म्हटलं जातं बघा, आता तिथेसुद्धा एक विद्यार्थी आहे भिक्षुगण, की चीपर लेबरसाठी इथून चायनाला म्हणा किंवा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये नेलं जातं. आता मुलं मुलं हे करतात आहे, पाठन करतात आहे. वा, हे बघा तिसऱ्या ठिकाणी, म्हणजे जवळच्या जवळ आहे, जिथे रूम आहे माझा हॉस्टेल त्याच्या जवळ आहे हे तिसरं बुद्ध विहार.
त्या साईडला बघा, तिकडे पण काहीतरी पॅगोडा समथिंग आहे जवळ. तब्येत बरोबर नाही आहे, लूज मोशन, फूड इन्फेक्शन झालं आहे आणि ॲसिडिटी ॲसिडिटी याच्यामुळे व्हिएतनाममध्ये भरपूर चॉकलेट खाल्ले आणि कदाचित त्या जेवण, थंडी वेगवेगळं होतं ते, काय माहिती. तिकडे हँडमेड हँडमेड भरपूर आहे ह्या साईडला, म्हणजे कारण गरिबी आहे ना, काय करणार बिचारे. आणि ट्रायबल लोक आहेत वेगवेगळे, तिथे बनवलेले. हे बघा आतमध्ये किती वेगवेगळ्या प्रकारचे बुद्धांच्या मूर्ती आहेत. ते बुद्ध बुद्धिस्ट लिटरेचरमध्ये याला हनुमान म्हटलेलं आहे. तुम्ही थायलंडच्या फ्लॅगमध्ये सुद्धा बघाल, तिथे सुद्धा ते हनुमानासारखं आहे. आता तो कॉन्सेप्ट काय आहे, हिस्ट्री कुठली आहे पहिली, कुणी काय रंगवलं ते तुम्ही जाणकार आहात, तुम्हाला माझ्यापेक्षा माहिती असेल. आर्किटेक्चर बघा कशा पद्धतीने किती दिसायला, पण हे सगळ्या चायनीज इन्फ्लुअन्स आहेत. एवढे टुरिस्ट आहेत तिकडे, बापरे, चायनीजचे ग्रुप ग्रुपनुसार आहेत. पण सर्वात महत्त्वाचं इंडियन रेस्टॉरंटमध्ये जातात, खातात. आज मी गेलेलो, काल पूर्ण दिवस झोपून काढलाय. हालत खराब, ताप आणि हे सर्व असं. तिकडे पाठीमागे काहीतरी भिक्षुजन काहीतरी करतात आहे. ते बोलतात ना मच भ, तसला प्रकार आहे. पुढे पुढे जसा जसा बुद्ध धर्म पसरत गेले तस तसंच त्यांच्या विचारधारा, मान्यता माझ्या मते वेगवेगळ्या आहेत असं मला थोडंफार जाणवतं. कदाचित मी चुकीचा पण असेल, पण जे काय आहे ते तुम्ही बघू शकता. याच्यात तोंड पूर्ण कडू झालंय. बुद्धांच्या छोट्या छोट्या मूर्ती आहेत.
हे काय मुलांना खेळण्यासाठी पण बनवलं वाटतं. उभे गौतम बुद्ध आहेत, उभी मूर्ती आहेत. एक उभी आहे, एक बसलेली. बापरे, भरपूर मोठी आहे. वर्ल्ड हेरिटेज टाउन आहे luang prabang. वजन वजन कमी झालंय. आत्ता सुद्धा झोपलोय. आज काम काय नाही झालंय, काल काम नाही झालंय, मागे पडल्यासारखं वाटतं दोन दिवसात. हे छोटे जण येतात आहे बघा. बसूया थोडं. एकदम अशक्तपणासारखं झालंय. मला वाटतंय मी तिथे त्या दिवशी तुम्हाला सूपचा व्हिडिओ दाखवला, त्यावेळी प्रॉन्स खाल्लेला, तो प्रॉन्स महागात पडला मला, कारण तो फ्रेश नव्हता.